श्री ज्योतिष संशोधन केंद्र जळगाव घेऊन येत आहे थेट पत्रिकेनुसार उपाय कार्यशाळा. उपाय विश्लेषक व्हा, उत्तम ज्योतिषी म्हणून कार्य करा. ज्योतिश्री अखिल भारतीय ज्योतिष अधिवेशनाच्या निमित्ताने ज्योतिषशास्त्राचा प्रचार प्रसार करण्यासाठी ॲस्ट्रोगुरु डॉक्टर सौ ज्योती जोशी यांची उपाय कार्यशाळा इतक्या कमी फीमध्ये पहिल्यांदाच. डॉक्टरकडे गेल्यानंतर मृत्यू येणारच नाही असे अजिबात शक्य नाही, पण औषध उपचाराने आजारी माणसाला डॉक्टर बरे करू शकतात. जो डॉक्टर रोग्याला उपचाराने पटकन बरे करतो तो निष्णात डॉक्टर म्हणून ओळखला जातो. अगदी तसेच ज्योतिषी कुणाचेही भाग्य बदलू शकत नाही, पण एखाद्या व्यक्तीची पत्रिका पाहून त्याच्या जीवनात येणारे अडथळे, अडचणी, दुःख, अपयश कसे दूर करता येईल किंवा भविष्यात आहे त्या येणाऱ्या संधीचं सोनं कसं करता येईल, त्याची उंची कशी वाढवता येईल, हे ज्योतिषी योग्य वेळी योग्य उपाय सुचवून नक्की सांगू शकतो. त्यासाठी ज्योतिषाला उपायांचे परिपूर्ण ज्ञान असणे आवश्यक आहे. जे कोणी ज्योतिषशास्त्र शिकत आहे, शिकला आहात किंवा शिकणार आहात त्यांच्यासाठी आम्ही घेऊन येत आहोत थेट पत्रिका पाहून उपाय सुचवणारी कार्यशाळा. जातकाचं आणि स्वतःचं सुद्धा असलेलं प्रारब्ध पत्रिकेत पाहून त्याचं आयुष्य सुखद आणि सुखकर करण्यासाठी सुचवलेले पर्याय म्हणजेच उपाय. वरील विषय पत्रिका सोडवून उदाहरणासह दाखवणार. प्रश्नोत्तरांसाठी विशेष वेळ राखीव असणार. ही कार्यशाळा का शिकावी? स्पर्धेच्या या जगात 21व्या शतकात जातकाला विविध प्रश्नांनी आणि दुःखाने वेढलेले आहे. त्यात सुयोग्य मार्गदर्शन करण्यासाठी जातकाच्या पत्रिकेनुसार योग्य दिशा निवडून त्याच्या प्रगती व स्टॅबिलिटीसाठी यशाकडे पोहोचण्याचा सगळ्यात उत्तम मार्ग म्हणजे उत्तम वाट निवडणे. ही वाट निवडण्यासाठी जातकाला योग्य मार्गदर्शन करण्यासाठी ज्योतिषशास्त्रात एक मार्गदर्शक म्हणून भूमिका वठवण्यासाठी अनेक पत्रिका प्रत्यक्ष सोडवून अभ्यास करून उपाय मार्गदर्शन करण्यासाठी नावनोंदणी सुरू. मर्यादित जागा, प्रथम येणाऱ्यास प्राधान्य. डिजिटल शॉर्ट नोट्स मिळतील. उपाय विश्लेषक प्रमाणपत्र मिळेल. उपस्थिती प्रमाणपत्र देण्यात येईल. एकदिवसीय कार्यशाळा 14 एप्रिल 2024 रोजी सकाळी 10 ते सायंकाळी 5 या वेळेत. स्थळ हॉटेल प्रेसिडेंट, पुणे. प्रवेश फी 3100 रुपये मात्र. ब्रेकफास्ट, लंच आणि हाय टीसह. कार्यशाळा झूम मीटिंगवरही उपलब्ध आहे. झूम मीटिंग 2100 रुपये मात्र. फी भरल्यावर स्क्रीनशॉट याच डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या नंबरवर टाकावे. अशी संधी पुन्हा नाही, म्हणून आज आत्ताच आपला प्रवेश निश्चित करा. कार्यशाळेत सहभागी होणाऱ्या प्रत्येक अभ्यासकाला उपाय विश्लेषक प्रमाणपत्र देण्यात येईल. पात्रता: ज्योतिष प्रवीण परीक्षा उत्तीर्ण किंवा व्यावसायिक ज्योतिषी असणे आवश्यक आहे. ज्योतिष पंडित, ज्योतिष विशारद, ज्योतिषशास्त्री, ज्योतिष भास्कर विद्यार्थ्यांसाठी उपयुक्त. अधिक माहिती डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे.